नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या महाराष्ट्र शासनाचे जे काही GR दिनांक 2 जानेवारी 2025 ते दिनांक 3 जानेवारी 2025 म्हणजे कालचे आणि आजचे GR दोन्हीही GR आपण एकाच व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत. नेमकी GR हे कुठल्या कुठल्या विभागाचे आले आहे हे सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण सर्वच्या सर्व GR headlines पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही GR आहे तो या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सहकार व पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे अवेळी पाऊस व गारपीट आपदग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी या योजनेसाठी महसूल खर्चाचे नवीन लेखाशीर्ष निर्माण करणे याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 3-1-2025. यानंतरचा GR हा महसूल व वन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षाकरिता सामूहिक पातळीवर ठोस वनरोपण कार्यक्रम 44060492 या योजनेअंतर्गत अभिसरणांतर्गत करावयाच्या पूर्व पावसाळी व प्रथम वर्षीय कामांसाठी निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरील GR हा विभागाचे नाव आपण या ठिकाणी पाहू शकता. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे डिसेंबर 2024 ते जानेवारी 2025 करिता अनुदानाचे वाटप GR दिनांक 3-1-2025. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर का तुम्हाला याबद्दलच्या सर्व PDF जर का हवे असतील या GRच्या, तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही सर्व GR हे डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. मृदा व जलसंधारण विभाग शीर्षक आहे शासनाकडून सोपविण्यात आलेल्या चौकशी प्रकरणांच्या अनुषंगाने विभाग स्तरावर व दक्षता पथकाने करावयाच्या कारवाई संबंधित सूचना दिनांक 3-1-2025. यानंतरील GR महिला व बालविकास विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 या वित्तीय वर्षासाठी आंतरराष्ट्रीय कृषी विकास निधी IFAD साईत नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला व उद्यम विकास प्रकल्प राबविण्याकरिता निधी उपलब्ध करून देण्याबाबत GR दिनांक 3-1-2025. हाही GR महिला व बालविकास विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 या वित्तीय वर्षासाठी आंतरराष्ट्रीय कृषी विकास निधी IFAD साईत नव तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्प राबविण्याकरिता प्रशासकीय खर्चासाठी निधी उपलब्ध करून देण्याबद्दलचाच हाही जो काही आहे तो GR आहे. GR दिनांकही या ठिकाणी पाहू शकता, दिनांक 3-1-2025.
विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग. शीर्षक सन 2024 ते 25 या वित्तीय वर्षासाठी महिलांकरिता समुपदेशन केंद्र या योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक 3-1-2025. विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग. शीर्षक आहे सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षाकरिता अतितीव्र कुपोषित बालकांसाठी ग्राम बाल विकास केंद्र VCDC या योजनेसाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्याबाबत. विभागाचे नाव अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग. शीर्षक आहे ग्राहक संरक्षण अधिनियम 2019 राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या अधीनस्थ जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग जळगावसाठी नवीन पिढी PLA खाते सुरू करण्याबाबत. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे सक्तीचा प्रतीक्षा कालावधी कर्तव्य कालावधी म्हणून मंजूर करण्याबाबत श्रीमती वैशाली राज चव्हाण निर्धार उपसचिव. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की 2-1-2025 म्हणजे की आता जे काही GR आहे मित्रांनो हे कालचे जे काही GR आहेत ते आपण आता सुरू केले आहेत. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरील GR हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे नवीन मंत्रिमंडळात समावेश झालेल्या माननीय मंत्री माननीय राज्यमंत्री महोदयांना कार्यालयीन दालनाचे वाटप करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. यानंतरचाही GR मित्रांनो आपण पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षकही याबद्दलचे सेम आहे. नवीन मंत्रिमंडळात समावेश झालेल्या माननीय मंत्री माननीय राज्यमंत्री महोदयांना कार्यालयीन दालनाचे वाटप करण्याबद्दलचाही हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांकही या ठिकाणी पाहू शकता की 2-1-2025. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचाही जो काही GR आहे मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे कक्ष अधिकारी मुदतपूर्व बदली 2024 GR दिनांक 2-1-2025. यानंतरचा जो काही GR आहे तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेच आला आहे. महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण मुंबई या कार्यालयातील कक्ष अधिकारी यांचे एक पद प्रतिनियुक्तीने भरण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 2-1-2025. यानंतरचा GR हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे वेतन त्रुटी निवारण समिती 2024 मंत्रालयीन संवर्गातील अधिकारी कर्मचारी यांच्या सेवा परत करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 2-1-2025. यानंतरील GR आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षकही सेम आहे. वेतन त्रुटी निवारण समिती 2024 मंत्रालयीन संवर्गातील अधिकारी कर्मचारी यांच्या सेवा कालावधीस मुदतवाढ देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 2-1-2025.
यानंतरचा GR हा उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे कुमारी अमृता चरणदास फुलझेले, सहाय्यक अभियंता श्रेणी 2 विद्युत गट ब राजपत्रित यांना जलसंपदा विभागातील उपअभियंता विद्युत व तांत्रिकी गट अ राजपत्रित या पदावर रुजू होण्याकरिता कार्यमुक्त करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 2-1-2025. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग यातर्फे आलेला हा नवीन GR आहे. शीर्षक आहे सरकारी वकिलांचे कार्यालय, उच्च न्यायालय, मुंबई खंडपीठ, औरंगाबाद या कार्यालयासाठी संगणक सामग्री खरेदी करण्याकरिता रुपये 97,35,800 इतक्या रकमेच्या प्रस्तावास प्रशासकीय मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. यानंतरचा GR विधी व न्याय विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 अर्थसंकल्पीय अनुदान मागणी क्रमांक J5 मुख्य लेखा शीर्ष 7610 शासकीय कर्मचारी इत्यादींना कर्जे याखाली उपशीर्ष 2020001 मोटार वाहन खरेदी अग्रिमे 76100481 मोटार वाहन खरेदी अग्रिम वाटपबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 2-1-2025. यानंतरचा GR हा विधी व न्याय विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे नाशिक येथे एक अतिरिक्त कौटुंबिक न्यायालय स्थापन करणे व त्याकरिता आवश्यक पदे मंजूर करण्याबाबत GR दिनांक 2-1-2025. यानंतरचा GR हा वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, मुंबई या संस्थेतील अधिष्ठाता यांना शासकीय कामकाजासाठी चारचाकी वाहन भाडेतत्वावर उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR हा अल्पसंख्याक विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षासाठी महाराष्ट्र राज्य हज समितीस निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 2 जानेवारी 2025. यानंतरचा GR हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024 ते 25चे अनुदान वितरण. GR दिनांक 2-1-2025. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षामध्ये राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत लेखाशीर्ष 22100164 या अंतर्गत 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली 60 फेलो मशीन खरेदी करण्याकरिता जुलै 2024च्या पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे मंजूर केलेला निधी वितरित करून खर्च करण्यास मान्यता देण्याबाबत GR दिनांक आहे 2-1-2025.
यानंतरील GR मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे प्रादेशिक मनोरुग्णालय ठाणे, नागपूर व रत्नागिरी या वृद्धत्व आरोग्य व मानसिक आजार केंद्र अंबाजोगाई, जिल्हा बीड येथील रुग्णालयातील वस्त्रधुलाई सेवेसाठी प्रशासकीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक 2-1-2025. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे महाबळेश्वर तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय महाबळेश्वर, जिल्हा सातारा मे बेल एअर हॉस्पिटल या संस्थेस माहे एप्रिल 2024 ते जून 2024 या कालावधीमधील अनुदानाची 70% रक्कम अदा करण्याबाबत GR दिनांक 2-1-2025. हाही GR मित्रांनो सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. राष्ट्रीय कर्करोग, मधुमेह, हृदयरोग व पक्षघात प्रतिबंध व नियंत्रण कार्यक्रम केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत Rashtrasant Tukdoji Regional Cancer and Research Centre Nagpur tertiary care cancer सेंटरसाठी सामाजिक विशेष घटकाकरिता केंद्र हिस्सा व समरूप राज्य हिस्स्याचे अनुदान वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 2-1-2025. यानंतरचा GR सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. राष्ट्रीय कर्करोग, मधुमेह, हृदयरोग व पक्षघात प्रतिबंध व नियंत्रण कार्यक्रम केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत Rashtrasant Tukdoji Regional Cancer and Research Centre Nagpur येथील टर्शरी केअर कॅन्सर सेंटरसाठी आदिवासी घटक कार्यक्रमा अंतर्गत TCS केंद्र हिस्सा व समरूप राज्य हिस्स्याचे अनुदान वितरित करण्याबाबत GR दिनांक 2-1-2025. यानंतरचाही GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे राष्ट्रीय असंसर्गजन्य नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत राष्ट्रीय कर्करोग, मधुमेह, हृदयरोग व पक्षघात प्रतिबंधक व नियंत्रक कार्यक्रम या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत Rashtrasant Tukdoji Regional Cancer and Research Centre Nagpur येथील टर्शरी केअर कॅन्सर सेंटरसाठी सन 2024 ते 25 करिता सर्वसाधारण योजनेतून 60 केंद्र हिस्स्याचे व 40 राज्य हिस्स्याकरिता अनुदान वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे मित्रांनो. यानंतरचा GR हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या योजनेकरिता सन 2024 ते 25च्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून 2210 K041 या लेखाशीर्षातून रुपये 70 कोटी इतके अनुदान वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 2-1-2025. मित्रांनो, आपण दिनांक 3 जानेवारी आणि 2 जानेवारी या रोजी आलेले जे काही सर्व GR आहे ते सर्वचे सर्व GR headlines आपण पाहिले आहेत आणि याबद्दलचे सर्व सविस्तर PDF जे काही आहे ते आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे तो सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन अपडेटेड GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.